ठाणे महानगरपालिकेच्या पाणी बील वसुलीला आला वेग. ठाणे महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने थकबाकी आणि चालू बिल वसुलीची मोहीम आक्रमक केली असून गुरूवारी मोठे गृहसंकुल, टॉवर येथे कारवाई करण्यात आली. ब्रम्हांड फेज तीन, लोढा क्राऊन, दोस्ती कोरोना आदी ठिकाणी कारवाई करून एका दिवसात या भागातून 50 लाख रुपयांच्या बिलांची जागेवर वसुली करण्यात आली. पाणी बिल भरलेले नसल्याने दोस्ती कोरोना सोसायटीचा पाणीपुरवठा सकाळी बंद करण्यात आला. त्या संकुलाच्या पदाधिकाऱ्यांनी 8 लाख ६७ हजार रुपयांचा धनादेश दिल्यानंतर पाणीपुरवठा लगेच सुरू करण्यात आला. त्याचप्रमाणे बाळकूम येथे लोढा क्राऊन आणि परिसरातील इमारतींवर कारवाई करण्यात आली. संबंधित वेगवेगळ्या ग्राहकांनी एकूण सुमारे 13 लाख ५१ हजार रुपयांच्या बिलाच्या रकमेचे धनादेश दिल्यावर त्यांचा पाणीपुरवठा पूर्ववत करण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली. नुकत्याच झालेल्या विभागप्रमुखांच्या आढावा बैठकीत महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी विविध विभागांच्या महसुलाच्या वसुलीचा आढावा घेतला होता. तसेच मार्च अखेरीपर्यंतचा काही दिवसांचा उपलब्ध कालावधी उपयोगात आणून सर्व विभागांना त्यांच्या वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करावे असे निर्देश दिले होते. त्यानुसार पाणी पुरवठा विभागाने उपनगर अभियंता विनोद पवार यांच्या नेतृत्वात वर्तकनगर, लोकमान्यनगर आणि सावरकरनगर, माजिवडा, मानपाडा या प्रभाग समिती क्षेत्रात गुरुवारी वसुली मोहीम राबवली. आर्थिक वर्षात 127 कोटींची वसुली. पाणी पुरवठा विभागाने या आर्थिक वर्षात आतापर्यंत थकबाकी आणि चालू बिलांच्या 225 कोटी रुपयांपैकी 127 कोटी रुपयांची वसुली केली आहे. ही वसुली गेल्या वर्षीच्या याच काळातील वसुलीपेक्षा 12 कोटी रुपयांनी अधिक आहे. तर पाणी पुरवठा बंद करणार. मार्च अखेरपर्यंत थकबाकीसह पाणी बिलाची रक्कम भरणा न करणाऱ्या ग्राहकांचा पाणीपुरवठा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात बंद करण्यात येणार असल्याचे उपनगर अभियंता विनोद पवार यांनी स्पष्ट केले. 31 मार्चनंतर अभय योजना नाही. तसेच थकबाकीवरील प्रशासकीय आकारदंड, व्याज यांच्यावर लागू असलेली 100% माफीची अभय योजना पुढील वर्षी लागू होणार नाही. या अभय योजनेची मुदत 31 मार्च 2025 पर्यंतच असल्याचेही पवार यांनी सांगितले.